मंचावर उपस्थित या देशाचे नेते, शेतकऱ्यांचे कैवारी, बहुजनांचे कैवारी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, तसेच आपल्या सर्वांचे नेते, बहुजन सम्राट, बहुजन नायक आदरणीय सुकुमार कांबळे साहेब आणि ज्यांच्या एका हाकेवर खरं तर पाऊस पडल्यावर मोदीला देखील त्यांचं पुण्यातला कार्यक्रम कॅन्सल करावा लागला, पण त्यांच्या एका हाकेवर महाराष्ट्रभरातून जे कट्टर बहादर भीमसैनिक जमले, असे तुमच्या माझ्या हृदयाचे सिंहासन अजिंक्य भैया चांदणे. आणि सर्व महापुरुषांना अभिवादन करतो.
अजिंक्य भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्रातून आलेल्या माझ्या बांधवांनो, आजची सभा खऱ्या अर्थानं खूप महत्वाची आहे. थोडक्यात तुम्हाला सांगतो या सभेचं महत्व. अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न तुम्ही द्या अथवा ना द्या, अण्णाभाऊचं महत्व कमी होणार नाही. पण तुम्ही जे पुरस्कार देताना जो जातीवाद पाहिलेला आहे, याला कुठेतरी खोडून काढून अण्णाभाऊ आमचे भारतरत्न आहेत आणि ते आम्ही मिळवल्याशिवाय कुठे राहणार नाही, याच्यासाठी आजची सभा आहे. हा तुमच्या व्यवस्थेच्या विरुद्ध पुकारलेला एल्गार आहे, जो आम्ही सुकुमार सर आणि अजिंक्य भैया चांदणे यांच्या मार्फत पुकारत आहोत. आज ही ठिणगी या मुंबईच्या भायखळ्याच्या या मैदानात, या ग्राउंडवर आम्ही पेटवत आहोत आणि याचा वणवा अण्णाभाऊंना भारतरत्न मिळवल्याशिवाय राहणार नाही, हा शेवटचा वणवा असेल. आज नवीनच एक, पवार साहेब, मला तुम्हाला सांगायला आवडेल, मातंग समाजाच्या वज्रमुठीत हिंदुत्व घालण्याचा प्रयत्न इथले तथाकथित सरकार करू पाहत आहे. जे सरकार स्वतः केलेलं बंड कसं नैतिक आहे हे दाखवण्यासाठी सिनेमे काढू पाहत आहे आणि तेच सरकार आंबेडकरी चळवळीकडे जात असलेल्या मातंगांना विनाकारण त्यांच्या वज्रमुठीत हिंदुत्व दाखवत आहे. माझ्या बांधवांनो, मातंग समाजाच्या वज्रमुठीत हिंदुत्व नसून तर ॲट्रॉसिटीच्या जखमा आहेत, या जातीवादाने केलेले हल्ले आहेत, म्हणून हा आजचा एल्गार आहे. मला या ठिकाणी आवर्जून सांगायला आवडेल, हा एल्गार एवढ्यासाठी पण आहे की अजिंक्य भैया चांदणे नावाचं वादळ विधानसभेत धडकलं पाहिजे, त्यांना विधान परिषद घेतलं पाहिजे.
आमच्या भावना पवार साहेबांना कळत असतील आणि कळाव्यात ह्याच्यासाठी आजचा एल्गार आहे. भारतरत्न तर आम्ही घेणारच आहोत, पण ह्या मातंगाच्या वज्रमुठीतलं जे ॲट्रॉसिटीचं दुःख आहे ते विधानसभेत अध्यक्ष महोदय, सभापती महोदय म्हणून मांडणारा आवाज, या मांगाचा आवाज अजिंक्य भैयाच्या रूपात विधान भवनात गेला पाहिजे म्हणून हा आजचा एल्गार आहे. हा आजचा एल्गार आहे. मुंबई विद्यापीठाला अण्णाभाऊंचं नाव मिळालं पाहिजे म्हणून हा आजचा एल्गार आहे. आजचा एल्गार आहे. अ ब क ड वर्गीकरण झालंच पाहिजे, त्याच्या अंमलबजावणी झालं पाहिजे म्हणून हा आजचा एल्गार आहे. आणि हा आजचा एल्गार आहे सोलापूर विमानतळाला अण्णाभाऊ साठे यांचं नाव मिळालं पाहिजे म्हणून हा आजचा एल्गार आहे. आम्ही सगळी लहूजीचे लेकरं आहोत, सगळी लहूजीचे लेकरं आहोत. लहूजी बाबांनी जो दांडपट्टा फिरवला ते देखील फिरवायला मागं पुढे बघणार नाही. हा आजचा एल्गार आहे. एवढं इथल्या जातीवाद्यांनो, या भ्रष्ट सरकारनं लक्षात घ्या. आणि आता आमच्या सोबत आहेत पवार साहेब, वस्तादो के वस्ताद, विशेष करायचं नाही, मी जास्त काय बोलत नाही. पवार साहेब, मला तुम्हाला खरंच मनापासून सांगायचंय, इथल्या माता भगिनींची, तरुणांची, ज्येष्ठांची इच्छा आहे की अजिंक्य चांदणे यांना आपण विधान परिषदेवर घेतलं पाहिजे. आता ते तुम्ही महाराष्ट्रातले कितीतरी नेतृत्व ज्यांची पातळी नसताना देखील तुम्ही मोठं केलेलं आहे. अजिंक्य चांदणेंच्या मनगटात जोर आहे, बुद्धिमत्ता आहे आणि वाघासारखी डरकाळी फोडायचा आवाज आहे. त्याच्यामुळे अजिंक्य चांदणेचा आपण विचार करावा असं मी या ठिकाणी थांबतो. आणि महाराष्ट्रातून जिथे जिथे राखीव मतदारसंघ असतील तिथे तिथे मातंग समाजाचे उमेदवार, आता गेल्या विधानसभेला मातंग समाजाचे आमचे करावं ही विनंती करतो, उमेदवार द्यावे एवढी विनंती करून माझं वाढत चाललेलं मनोगत थांबवतो. जय भीम, जय लहूजी.